उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत शरद शिंदेंचा जाहीर प्रवेश. सातपूर अशोकनगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते शरदभाऊ शिंदे, त्यांची धर्मपत्नी उषाताई शिंदे यांनी असंख्य समर्थकांसह काल भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शरद शिंदे यांचा हा प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अशोकनगर भागातील विविध समस्या सोडवण्यासाठी शरद शिंदे हे नेहमी तत्पर असतात. तसेच परिसरातील विविध धार्मिक, सामाजिक कार्यात त्यांचा कायम सहभाग असतो. सामाजिक कार्यकर्त्या उषाताई श्रावण शिंदे यांच्या वतीनं नुकतेच आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला परिसरातील महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग लाभला होता. या प्रवेश सोहळ्याप्रसंगी श्रावण शिंदे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले, तर सागर वैष्णव यांच्यासह समर्थकांनी यावेळी शुभेच्छा व्यक्त केल्या.
अ, नुकताच मी भा भारतीय जनता पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये नुकताच प्रवेश केलेला आहे आणि आमचे जे सर्व कार्यकर्ते, मित्र परिवार खूपच उत्साही झालेले आहेत आणि येत्या अ, येत्या कालावधीमध्ये आम्ही ना भारतीय जनता पार्टीच्या वतीने जनतेचे खूपच चांगले चांगले कामं करू आणि उपक्रम राबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
शरद भाऊ शिंदे यांनी आज शरद भाऊ शिंदे यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केल्यामुळे आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये असा उत्साह निर्माण झालेला आहे की शरद भाऊंचं गेल्या पाच वर्षाचं काम बघता सामाजिक काम जे त्यांनी केलेलं आहे त्याची पा-, कामाची पावती त्यांना मिळणारच आहे.
यांचं घ्या.
त्या यांना पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
आज आमचे मोठे बंधू शरद भाऊ शिंदे आज यांच्या भाजपात अ, हजारो से- संख्येच्या कार्यकर्त्यासह व पदाधिकारी व आमचे मोठे मित्रपरिवार व आमच्या ताया मा- माता भगिनी यांच्या हस्ते आज अ, एकदम थाटामाटात उत्साह भाऊंचा भाजपामध्ये प्रवेश प्रवेश झाला आहे. आणि भाऊंना एकच मी शुभेच्छा देतो, त्यांची पुढची वाटचाल अत्यंत सोपी आणि अ, खतरनाक आणि चांगलीदायक राहणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा शरद भाऊ आगे बढ़ो.
जय श्रीराम.
कार्यशाळा होती संघटन पर्वानिमित्त. त्या प्रित्यर्थ आदरणीय बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, गिरीशभाऊ महाजन आणि विखे पाटील साहेब यांचं आज इथे संमेलन झालं. या संमेलनामध्ये आज सातपूर आणि सिडको नाशिक पश्चिम मतदारसंघातील अनेक कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. मी आमदार सीमाताई हिरे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि महापालिकेवर भाजप हे ही त्रिसूत्री आता मी आम्ही अवलंबणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार. या काळ्या ही काळ्या दगडावरची रेघ आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी महेंद्र शिंदे, राहुल मुसळे, भूषण मोरे, दीपक मोरे, हर्षल बैरागी, महेश शिंदे, वैशाली माळी, चंदू मुर्तडक, दिलीप पठारे, संदीप पवार, संदीप आढळे, गजानन घुगे यांच्यासह समर्थक उपस्थित होते. यावेळी आडगाव नाका स्वामीनारायण हॉल येथे पार पडलेल्या या भव्य प्रवेश सोहळ्याप्रसंगी शरद शिंदे यांच्या असंख्य समर्थकांनी केलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.